घर म्हणजे केवळ घर नसतं. असल्या जरी चार भिंती तरी जगण्यासाठी विणलेलं सुंदर स्वप्नच असतं. आपले स्वतःचे घर असावे, ज्यामध्ये आपले कुटुंब आणि आपण सुखसमाधानाने राहावे, असे प्रत्येक माणसाचे स्वप्न असते. आर्थिक अडचण व जागेअभावी त्यांचे हे स्वप्न स्वप्नच राहते. यासाठी संचालक, राज्य व्यवस्थापन कक्ष, ग्रामीण गृहनिर्माण कार्यालयाच्या माध्यमातून केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व राज्य पुरस्कृत सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या कामात गतिमानता व गुणवत्ता आणण्यासाठी राज्यात राबवण्यात आलेल्या महाआवास अभियानाच्या माध्यमातून भूमिहीन लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देण्याचा उपक्रम हाती घेतला.
पण मग हे सगळं पंचायतीने तर मग तिकडून जागा बिगा मोजून दिलेल्या आहे सगळ्या. पण मी आता इथं नवीन बांधू राहिलो.
ग्रामीण गृहनिर्माण योजनेअंतर्गत गरजू, पात्र परंतु घरकुल बांधकामासाठी जागा उपलब्ध नसलेल्या लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देण्यासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना, शासकीय जागा विनामूल्य उपलब्ध करण्याची योजना, ग्रामीण भागातील अतिक्रमणे नियमानुकूल करण्याची योजना व तसेच बक्षीसपत्र, संमतीपत्र, भाडेपट्टा इत्यादी मार्गाने सर्व भूमिहीन लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. जागांच्या वाढत्या किमती पाहता पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेतून भूमिहीन घरकुल लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी एक लाख रुपयांचे अनुदान देण्याचा महत्त्वाकांक्षी निर्णय शासनाने घेतला आहे.
पन्नास हजार रुपये जरा खरं म्हणजे जा जागा मिळत नाही खरं म्हणजे. पन्नास हजार रुपये रक्कम कमी आहे. पन्नास हजारात काही होत नाही म्हणून याचा एक लाख रुपये द्यावेत आणि एक लाख रुपये देऊन एक घर, समजा दोन तीन घरं करायचे तर मग तीन लाखात जागा घेतली तर तीन घरं आरामशीर होतील. म्हणजे सगळ्यांचीच अडचण होती, तक्रार होती की बाबा पन्नास हजारामध्ये गावात आता जागा येत नाही, जागेचे भाव किती वाढले आपल्याला कल्पना आहे, ती सुद्धा अडचण होती, ती सुद्धा दूर करण्याचं काम आपण केलं आहे.
लोकप्रतिनिधी आणि प्रशासन जेव्हा एकत्र टीम बनून काम करतात त्याच वेळेस खऱ्या अर्थाने ज्या योजना आपण मंजूर करतो, ज्या योजनांचा आपण निर्णय घेतो, ते खऱ्या अर्थाने शेवटच्या घटकापर्यंत पोहोचतात.
आता आपण सातारा जिल्ह्यातील शेंद्रे गावात पन्नास साठ वर्षांपूर्वी कोकणातून उपजीविकेचे साधन शोधत घाटावर आलेल्या कातकरी समाजाच्या जागेसह घरकुलाच्या रूपाने त्यांना कायमचा निवारा मिळाल्याची यशोगाथा पाहूया. सातारा जिल्ह्यातील मोजे शेंद्रे येथील वीस कातकरी कुटुंबाला स्वमालकीची जागा व आवास योजनेतून घरकुले मंजूर झाली. घरकुल बांधकामासाठी कुटुंबांना शेंद्रे ग्रामपंचायतीच्या वतीने दहा गुंठे जागा व पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेतून जागा उपलब्ध केल्याने आज या कातकरी समाजाला राहण्यास घरकुले मिळालेली आहेत. यामुळे त्यांची भटकंती थांबली असून वीस कातकरी कुटुंबातील सदस्य गुण्यागोविंदाने येथे राहतात.
पहिला आम्ही झोपडीत राहायचो प्रत्येक ठिकाणी आणि अशा पद्धतीने आम्ही ग्रामपंचायतीत गेलो, सरपंचाशी संवाद साधला. हे आम्हाला जागा आणि पंचवीस घरकुलं एकाच वर्षात हे आम्हाला बनवून दिली.
अशा प्रकारे राज्यात भूमिहीन लाभार्थ्यांना घरकुल बांधकामासाठी जागेची उपलब्धता केलेली असून यामुळे भूमिहीन लाभार्थ्यांच्या घराचे स्वप्न पूर्ण करून त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचे काम शासनाने केलेले आहे. महाराष्ट्र शासनाचा एकच ध्यास, राज्यातील सर्वांसाठी आवास.